आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. पुन्हा एकदा माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले राजकीय कौशल्य दाखवत महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार विजयी करून दाखवले. या विजयाचा जल्लोष मिरजेत करण्यात आला. युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या उपस्थितीत मिरज भाजपच्या वतीने हा जल्लोष झाला.
आज महाराष्ट्रातील विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्याचा निकाल अपेक्षेप्रमाणे महायुतीच्या बाजूने लागलेला आहे. यामध्ये माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या पाच जागा, शिंदे गटा शिवसेनाच्या दोन जागा, तसेच राष्ट्रवादी अजितदादांच्या दोन जागा अशा नऊ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि विरोधी जी महाआघाडी आहे त्यांनी त्यांना फक्त दोन जागेवर विजय मिळवता आलेला आहे. याप्रमाणे काय होईल की आज महायुतीमध्ये मतं फुटतील ही जी लोक विरोधकांनी जी आशा ठेवली होती तसं काही झालेलं नाही. उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं यामध्ये फुटलेले आहेत आणि महायुती या पद्धतीनं विधानसभा येणाऱ्या विधानसभामध्ये जनतेला समोर येऊन निश्चितच विजय मिळवेल. आज आम्ही मिरज शहरामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मान्य ना सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं जल्लोष साजरा केलेला आहे आणि महायुतीच्या सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन.
आज विधान परिषदेची निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली. या निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं पाच उमेदवार, त्याच पद्धतीनं शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना यांच्या वतीनं दोन उमेदवार व पवार गटाच्या वतीनं दोन उमेदवार असे नऊ उमेदवार महायुतीच्या वतीनं उभा केलेले होते. आणि ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली नऊच्या नऊ उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले. त्यांचं सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सर्व मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो.